आज जागतिक पर्यटन दिन. संयुक्त राष्ट्रांच्या स्पेन इथे एकोणीसशे एकोणऐंशी साली झालेल्या तिसऱ्या सत्रामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभे सभेनं एकोणीसशे ऐंशी सालापासून जागतिक पर्यटन दिन साजरा करण्याचे ठरवले. याच दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी संयुक्त राष्ट्रांच्या पर्यटन नियमांचा अंगीकार केला गेला. त्या अनुषंगानं स सत्तावीस सप्टेंबर या दिवसाची जागतिक पर्यटन दिन म्हणून निवड केली जाते. पर्यटन आणि शाश्वत परिवर्तन अशी यावर्षीची मध्यवर्ती कल्पना आहे. आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये पर्यटन आणि त्यांच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि वित्तीय मूल्याचे महत्त्व याबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं हा दिवस जगभर साजरा केला जातो. सकारात्मक बदलाचा अभिकर्ता म्हणून पर्यटनाकडे सुप्त अशी शक्ती असल्यावर यावर्षी भर देण्यात आला आहे. गेल्या वर्षी जागतिक पर्यटन दिनानं आयोजित युरोपकडे पर्यटन दिनाचं आयोजन युरोपकडे होतं, तर यावर्षी ते दक्षिण आशियाकडे सोपवण्यात आलं आहे. यानिमित्त मलेशियातल्या मेलका इथे आजपासून तीन दिवस संयुक्त राष्ट्रांतर्फे विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पर्यटन हा आर्थिक क्षेत्रापेक्षाही अधिक विस्तारक क्षेत्र असून सामाजिक विकास, शिक्षण प्रदान, रोजगार आणि सर्वांसाठी नवीन संधी निर्माण करणारा उत्प्रेरक असल्याचं समजलं जातं.